कुबेर कुबेर इकडे बघ, कुबेर इकडे बघ, इकडे बघ. ओ ये. तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? आणि आज मी तुमचा एकटा स्वागत नाही करणार आहे, तर माझ्यासोबत आज आपला खास मित्र आहे, नवीन मित्र. चला दाखवतो तुम्हाला. तर हा आहे आपला नवीन मित्र, आपला Kuber. Kuber say hi, say hi, hi. चार चार पायाने हाय, येस हाय. तर हा आहे आपला नवीन मित्र कुबेर. त्याला आत्ताच मगाशी मी खाऊ घातला त्याचा खाना, त्याने मस्त पटापट पटापट खाल्ला आहे. तर आज विशेष काय नाही, पण संडे आहे. तर हा ब्लॉग आज फक्त दिनचर्या म्हणजेच आता वाजलेत आहेत साडे दहा आणि आपल्याला करायचं आहे आज संडे म्हटल्यावर आपण एक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पाला मच्छी. अजून एक तुम्हाला एक गोष्ट आहे दाखवायची, ती म्हणजे नितीन मुकेश सॉन्ग. एकदा नितेश मुकेश नितीन मुकेश या सरांची गाणी आहे का, लय भारी गाणी असतात, एकदम मन प्रसन्न होऊन जातं, खरं सांगतो तुम्हाला. आता सकाळपासून मी आणि माझा मित्र कुबेर सकाळपासून आम्ही तीच गाणी ऐकतोय. आता नऊ साडेनऊ वाजता त्याला मी त्याचा खाना दिला आहे, म्हणजे तो आता जेवून मोकळा झाला आहे साडेनऊ वाजताच. त्याला आता दिवसभर उपाशी ठेवायचं, दिवसभर त्याला काहीच न टाकता डायरेक्ट त्याला रात्री जेव्हा आपण जेवायला बसू तेव्हा त्याला त्याचं जेवण देऊ आपण, ठीक आहे. ते म्हणजे साडेनऊ दहा टाईम दहा वाजता याच टायमामध्ये. चला तर आता रेसिपीला आपण मस्त सुरुवात करूया आणि घेऊया पाला सोलायला. प्रियंका आल्यानंतर ती आपल्याला जे पण असेल ते कालवण वगैरे ती तिचं काम करेल, म्हणजेच कालवण ती घालणार आहे, फक्त मी कटिंग करणार आहे. कारण कधी कधी काय होतं, मच्छी ती घरात, आम्ही दोघे पण घरात असलो की शक्यतो तीच मस्त मच्छी करते. त्याच्यानंतर मला जर वाटलं तर मी करतो, असं काय ना, आम्ही दोघे पण मस्त मिळून जेवण वगैरे बनवत असतो. कधी कधी ती तीच कधी कधी तिचं मन नसला की बाबा आज मी नाही बनवा, आज तुम्ही बनवा, तर मग मला ती डायरेक्ट सांगते की आज तुम्ही जेवण बनवायचं, तुम्ही कालवण बनवायचं. तर मग असाच आजचा दिनचर्या असणार आहे, म्हणजेच आज तुम्हाला पाला मच्छी याची रेसिपी बघायला मिळणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता चालू करूया पाल्याची रेसिपी. ओ ये. थांबा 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 थांबा, कुठं चाललात? अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
यास आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर kokan cha koli या चॅनलवर तुम्हाला काही दिवसानंतर म्हणजे थोडक्याच दिवसानंतर प्रत्येक मच्छीची तुम्हाला मी रेसिपी करून दाखवणार आहे दाखवणार आहे. रेसिपी बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. आणि तुम्ही देखील तुम्हाला कुठल्या मच्छीची रेसिपी बघायची आहे, फ्राय बघायची आहे, कालवण बघायचं किंवा मसाला बघायचा, असं अशी रेसिपी तुम्हाला कोणाकोणाला बघायला आवडेल त्यांनी नक्की मच्छीचं नाव सांगा. मच्छी मी नक्कीच त्या मच्छीची रेसिपी तुम्हाला करून दाखवेन. मग तुम्ही फ्राय म्हणा, कालवण म्हणा, या मच्छीचा मसाला बोला, मस्त असं सुका असं ड्राय भाकरीसोबत. तर अशी एक रेसिपी मी व्हिडिओज सिरीज चालू करणार आहे. ती थोड्याच दिवसात मी चालू करेन. नक्कीच तुम्हाला मी अजून एखादा ब्लॉग जर झाला तर त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगेन की आपण रेसिपी सिरीज कधीपासून सुरुवात करणार आहोत. कारण त्यासाठी आहे ना काही सामान मी ऑनलाईन मागवलं आहे, त्यासाठी थोडा टाईम जाईल, थोडे दिवस जातील, पण नक्कीच आपण सुरुवात करू. चला आता आपला आपण काम करूया. अजून एक मी तुम्हाला गंमत दाखवतो. आता बघा मला कुबेर कसा बघल बघा, आता टोकन कसा बघल बघा, तो बघा, तो बघा कसा बघतोय मला. असं जवळ आलो ना त्याच्या की मस्त बघतोय. अल्ले माझ्या सोना कशा बघतो बघा, कशा बघतोय बघा, कशा बघतोय बघा. हाय कर, हाय कर, परत एकदा हाय कर. चार चार पाय, चार चार पाय, ये हाय हाय सगळ्यांना hi, okay hi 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 hi. चल तो आता मस्त खेळ इथं. तुझं जेवण वगैरे झालेलं आहे, मी माझं जेवण करायला चाललो. बाय. हाय कुबेर, कुबेर इकडे बघ, कुबेर इकडे बघ, इकडे बघ. ओ ये, ओ ये, कसं बघतोय बघा. चल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्याला खाणं काय दिलं आहे आणि काय जेवण दिलं आहे, तर हे बघा, ह्याचं स्पेशल कासवांचं जेवण म्हणजेच खाणं येतो, टर्टल फूड म्हणून, ओरिजिनल अँड नॅचरल. ओके, हे बघा किती ह्याच्यावर किती कासव आहेत बघा, दोन, आणि आपल्याजवळ एक आहे, म्हणजे तीन कासव आहेत आपल्याजवळ. आणि हो, हे बघा, हा आपण एक ट्रायपॉड घेतला आहे मस्त, कशासाठी तर आपल्या व्हिडिओसाठी.
A few moments later.